You're watching Ahmednagar City Channel.
कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कारवाई. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गोवंशीय जिवंत जनावरे आणि एक टेम्पोसह एकूण 6,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. 19 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील लिंक रोड येथे कल्याण रोड ते हॉटेल रंगोलीकडे जाणाऱ्या रोडमार्गे एका पांढऱ्या रंगाच्या अशोक लेलँड मालवाहतूक टेम्पोमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीचे जनावरे काही इसम घेऊन जाणार आहेत, अशी गुप्त माहिती मिळाल्याने त्यांनी गुन्हे शोध पथकाला सदरबाबत माहिती देऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे सदर रस्त्यावर शोध घेतला असता एका पांढऱ्या रंगाच्या अशोक लेलँड कंपनीचा क्रमांक MH 16 AY 6280 हे संशयितरित्या जात असल्याचे निदर्शनास आल्याने पथकाने सदर वाहनास थांबवून त्यावरील चालकास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव शहजहा अब्दुल कलीम कुरेशी, वय वर्ष 30, राहणार बाबा बंगाली शाळा नंबर 4 जवळ झेंडेगेट अहिल्यानगर. समीर बाकर चौधरी, वय वर्ष 32, राहणार फर्स्ट इम्प्रेशन दुकानाच्या मागे नालबंद खुंट अहिल्यानगर असे सांगून सदर टेम्पोची पाहणी केली असता त्यामध्ये 6 गोवंशीय जनावरे मिळून आली. सदर जनावरांबाबत समाधानकारक उत्तर न दिल्याने त्यांच्या गाडीची झडती घेतली असता पिकअप वाहनामध्ये 1,65,000 रुपये किमतीचे 6 मोठ्या गोवंशीय जनावरे तसेच 5 लाख रुपये किमतीच्या पांढऱ्या रंगाची अशोक लेलँड कंपनीचा मालवाहतूक टेम्पो असा एकूण 6,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sandeep Pitale हे करीत आहेत. Bureau report, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.